नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? पल्लवीज किचन कट्टामध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी खानदेशी प्रसिद्ध असलेली पारंपरिक पद्धतीची अतिशय चविष्ट गोड आंबट nistyachi chutney आणि मेथीची पोळी. सर्वात आधी कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी 2 मोठे चमचे गव्हाचे पीठ घेतले, त्यात 1.5 चमचा पोहे खाण्याचे मेथीचे पीठ टाकले. हे पीठ जे मेथीचे दाणे असतात त्यापासून बनवलेलं असतं. त्यात थोडी हळद आणि मीठ टाकून चांगले मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून नेहमी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घ्यायची. या पिठामध्ये भिजवताना 2 चमचे पोहे खाण्याचे ज्वारीचे पीठ टाकायचे, त्यामुळे खूप छान पोळ्या होतात. माझ्याकडचे संपले होते म्हणून मी टाकले नाही. थोडे तेल घेतले, कणिकला चांगले चोळून घ्यायचे. भिजवून तयार झालेली आहे. कणिक मुरते आहे तोपर्यंत चटणीसाठी मिरच्या भाजून घेऊ. साठी तवा गरम झाल्यावर 3 रसगुल्ला मिरच्या, 2 चपाटा मिरच्या आणि 1 गावरानी मिरची घेतल्या आहेत. या मिरच्या खानदेशात आणि विदर्भातच मिळतात. जर तुमच्याकडे या मिरच्या नसतील तर तुम्ही बेडगी मिरची वापरली तरी चालेल. रसगुल्ला आणि चपाटा मिरच्या ह्या जास्त तिखट नसतात, यांच्यामुळे कलर छान येतो लाल असा. गावरानी मिरची ही तिखट आणि झणझणीत असते. मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत. छोटा कांदा कापून तो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चांगला भाजून घ्यायचा आहे ब्राऊन सर होईपर्यंत. कांदा नाही पण भाजला तरी चालतो. मिरच्यांचे देठ काढायचे आहे, तर एक एक करून सगळ्या मिरच्यांचे देठ काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आधी मिरच्या वाटून घ्यायच्या जाडसर. मिरच्यांमध्ये सगळे टाकून दिलं तर मग मिरच्या वाटल्या जात नाहीत, त्या जाळ्याच राहतात. भाजलेला कांदा, लसूण घेतलेला आहे 5-6 पाकळ्या, जास्त पण लसूण घ्यायचा नाही आहे. मिरचीचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि गूळ टाकलेला आहे. गूळ तुम्हाला जसा लागेल तसा टाकायचा आहे. पाणी टाकून हे वाटून घेऊ आता चटणी. जाडसरच चटणी ठेवायची आहे, खूप जास्त पण जाड ठेवायची नाही आहे. तुम्ही बघू शकता, बघा चटणीला किती छान लाल कलर आलेला आहे. चटणी एका भांड्यात काढून मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पाणी टाकून द्यायचं. चटणी घट्टच राहू द्यायची, जास्त पातळ नाही करायची. कणिक पण मुरली गेली आहे आपली छान अशी. कणिकचा एक गोळा घेऊन छोटा आपण नेहमी पोळी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी थोडी जाड ठेवायची, जास्त बारीक लाटायची नाही. मंडळी, याची आपण मेथीची भाकरसुद्धा बनवू शकतो, ती पण खूप छान लागते. चटणी आणि पोळीचं हे प्रमाण 2 जणांसाठीच आहे. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे गोल अशी.
मेथीच्या पोळ्यांसोबत चटणी, कोरडी चटणी किंवा ठेचा बरोबरही खूप छान लागते. प्रवासात जायचे असल्यास ही या पोळ्या 2 ते 3 दिवसही छान राहतात. मऊ आणि लुसलुशीत अशी मेथीची पोळी राहते. आम्ही 2-3 दिवसाच्या प्रवासासाठी जातो तेव्हा आम्ही ह्या मेथीच्या पोळ्या आणि मस्त कोरडी चटणी किंवा ठेचा घेऊन जातो. एका बाजूने पोळी शेकून झाली की दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची आहे. परत एकदा उलटवून घेऊन परत दोघी बाजूंनी शेकून घ्यायची आहे पोळी. दोन्ही बाजूने तेल टाकून घ्यायचं आहे पोळीला आणि मस्त अशी शेकून घ्यायची आहे. बघा, मेथीची पोळी तयार झालेली आहे. अशी तयार झाली मस्त nistyachi chutney आणि मेथीची पोळी. मंडळी, वाट कसली पाहता, या खायला. आणि जाता जाता तेवढे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा बरं. धन्यवाद.